कधी कधी मी मटण खाते, पांडुरंगाला ते चालतं, खासदार सुप्रिया सुळेंचं विधान. तर सुळेंना वारकरी उत्तर देतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं प्रत्युत्तर. शेतकऱ्यांनी नुकसानाची सवय लावून घ्यावी, पाशा पटेल यांचं अजब वक्तव्य. तर पुढारी न्यूजवर पाशा पटेल आणि राजू शेट्टी यांच्यात खडाजंगी. कोल्हापुरातल्या सिद्धार्थनगरमध्ये फलकावरनं दोन गटात तुफान दगडफेक. दगडफेकीचं रूपांतर जाळपोळीत, पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत वाद मिटवला. पाकसोबत क्रिकेट खेळणार, आता सिंदूर कुठे गेलं? उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान मोदींना खोचक सवाल. तर जावेद मियादादला घरी बोलावणारे तुम्हीच होता, फडणवीसांचा पलटवार. कथित मतचोरीवरनं मनसे अध्यक्ष राज ठाकरे अलर्ट. मतदार यादीवर काम करा, आपला मतदार चोरीला जाऊ नये याची काळजी घ्या, राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना सल्ला. नव्या प्रभाग रचनेवरनं सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपली. सत्ताधाऱ्यांनी सोयीनुसार प्रभाग रचना करून घेतली, संजय राऊतांची टीका. विरोधकांनी निवडणुकीआधी पराभव मान्य केला, उदय सामंत आणि शेलारांचं प्रत्युत्तर. अमित ठाकरेंनी घेतली आशिष शेलारांची भेट. गणपतीमध्ये विद्यार्थ्यांच्या परीक्षा नकोत, ठाकरेंची मागणी. तर सचिवांशी चर्चा करून निर्णय घेऊ, शेलारांचं आश्वासन. मंत्री उदय सामंत यांनी सिल्वर ओकवर जाऊन घेतली शरद पवारांची भेट. नाट्य परिषदेच्या शाखेच्या धोरणांबाबत भेट घेतल्याची सामंतांची माहिती. मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या तयारीसाठी जालन्यामध्ये बैठक. शेकडो गाड्या घेऊन मराठा आंदोलक 29 ऑगस्टच्या आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना होणार. पुण्यातल्या प्रभाग रचनेवरनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची नाराजी. भाजपचा वरचष्मा असल्याचा शहराध्यक्ष सुभाष जगताप यांचा दावा. अजितदादांकडे तक्रार करणार. कोकणातून स्थलांतरित झालेल्या नागरिकांना चाकरमानी नव्हे तर कोकणवासी म्हणा, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आदेश. सरकार लवकरच परिपत्रक काढणार. गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी मराठवाड्यातल्या ST buses मुंबईकडे. शहापूरजवळ 2 किलोमीटरपर्यंत लाल परीची रांग.